दरम्यान सध्या मुंबईत पाणी प्रश्नाबाबत सगळीचकडे चर्चा सुरू आहे. गढूळ पाण्याबाबत प्रत्येक वॉर्डवर मोर्चा काढत जाब विचारणार असल्याचं aaditya thackeray म्हणाले. मुंबईत पिण्यासाठी गढूळ पाणी येत आहे, तर काही ठिकाणी अंघोळीसाठी पाणी नाही असंही ते म्हणाले. त्यावर eknath शिंदेंनी पलटवार केला. 20 वर्ष तुम्ही काय केलं असं शिंदे म्हणाले.
एकंदर आपण पाहतोय गेल्या 6-7 महिन्यांमध्ये आम्ही मुंबईच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल अनेकदा विषय घेतलेला आहे. मग कुठे गढूळ पाणी असेल, कुठे पाण्याचा दाब कमी असेल आणि आता उन्हाळ्यात साधारणपणे आपण पाहतोय संप जो पुकारला आहे तो टँकर असोसिएशनने पुकारला आहे. आता मुद्दा असा झाला आहे की हा टँकर असोसिएशनचा संप त्यांनी एक आठवड्याची नोटीस देऊन देखील सरकार काही हललं नव्हतं. मुंबई महानगरपालिकेमध्ये जे प्रशासक आहेत ते मुख्यमंत्र्यांच्याच आदेशावर चालतात आणि मुख्यमंत्र्यांनी अजूनही मुंबईची एवढी हत्या होते, आर्थिक हत्या होते, तरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष न देण्याच्यात मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून दुर्दैव कुठचं नसेल. मी 48 तासाची जी डेडलाईन दिली होती ह्या संपात तोडगा काढण्यासाठी ती आता संपत आलेली आहे आणि ह्या आठवड्यात अनेक वॉर्ड्समध्ये, मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सगळे नागरिक हे वॉर्ड ऑफिसरवर मोर्चा काढून जाब विचारणार की तुम्ही या पाण्याचा तोडगा काढला का नाही, या समस्येचा तोडगा काढला का नाही.
युटर्न घेणाऱ्यांचा का यूज अँड थ्रो करणाऱ्यांचा? मी तर सांगतो, महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे, मुंबईतल्या जनतेने ठरवलं आहे की जेव्हा निवडणुका येतात ते मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मुंबई वेगळी करणार. हे कायमचं, हे जी काही जुनी कॅसेट आहे ती सारखी घासून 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 ती पूर्ण घासून गेलेली आहे, तीच चालवण्याचं काम काही लोक करतायत. त्यामुळे लोकांना कळलेलं आहे की निवडणुका आल्या की मराठी माणूस आणि मुंबईकर हे त्यांना दिसतो. पण आपलं सरकार आल्यानंतर या मुंबईमध्ये रखडलेले प्रकल्प SRAचे असतील, म्हाडाचे असतील, धोकादायक इमारतींचे असतील, त्यांना पुढे नेण्याचं काम, त्यांना चालना देण्याचं काम आपल्या सरकारने हाती घेतलेलं आहे. आणि म्हणून मुंबई बाहेर फेकला गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आम्ही करणार आहोत.